नमस्कार, Times नाईन न्यूज नेटवर्कमध्ये मी नौशाद मोलानी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सव्वीस दहा दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथे कॅरम स्पर्धेचं क्रीडा, त्या क्रीडामध्ये कॅरम स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि त्या कॅरम स्पर्धेसाठी सोलापूरमध्ये तब्बल बेचाळीस स्पर्धक आलेले होते, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आले होते. त्यातीलच सोलापूर जिल्ह्यातील देखील एक स्पर्धक होता आणि त्या सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील अकलूज या गावातील प्रणय साळुंखे या विद हा देखील विद्यार्थी त्या ठिकाणी कॅरम खेळण्याकरता गेला होता. परंतु त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची कॅरममध्ये गफलत झाल्याचे तो सांगतोय. त्या कॅरममध्ये त्यांनी जो विरुद्ध त्यांच्या कॅरममध्ये कॅरम बोर्डामध्ये खेळणारा जो प्लेअर होता त्याला त्यांनी घोषित केलं, असे त्यांचं एक आरोप आहे. आपण त्यांच्याकडून जाणून की नक्की त्यांची हेळसांड काय झालेली आणि त्या विद्यार्थ्याचं बोलणं काय. तर आपल्याबरोबर त्या विद्यार्थ्याचे पालक आहेत, आपण त्या पालकाला हां नमस्कार.
नमस्कार साहेब, हे पुणे जिल्हा अंतर्गत क्रीडा अधिका सोलापूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी या कॅरमच्या शालेय स्पर्धा झालेल्या आहे, विभाग विभागीय शालेय स्पर्धा झालेल्या होत्या. त्यामध्ये साहेब कुठल्याही नियमाचं पालन न होता, आता मी एक स्टेट लेवलपर्यंत मी पण खेळलेलो आहे साहेब, आणि त्या अनुषंगाने मी माझ्या मुलाला शिकवलेलं आहे आणि तोही ओपन ओपन स्पर्धा खेळा, आतापर्यंत भरपूर ओपन स्पर्धा खेळलेली आहे, त्याची तयारी मी घे घेतलेली आहे. आणि ह्या स्पर्धा कुमठा नाका क्रीडा अधिकारी हॉलमध्ये घेण्यात आल्या होत्या. तर यामध्ये जिथं हे चार बोर्डाची गेम घेण्यात आली होती, तर ह्या कॅरमचा नियम असा आहे, चार बोर्ड झाल्यानंतरच विजेता घोषित केला जातो. पण अधिकाऱ्यांचं असं मत आहे की वीस मिनटाचं आम्ही टायमिंग ठेवलं होतं. आता वीस मिनटाचं म्हणजे आता हे तीन दिवस स्पर्धांचं शेड्यूल होतं, परंतु ह्यांनी दोन दिवसात संपवण्यासाठी ह्यांनी दोन दिवसासाठी असं टायमिंगचं वेळ लावला गेला आणि त्यामध्ये काय झालं, माझ्या मुलाचा म म्हणजे चांगला प्लेयर बाहेर काढला गेला त्यांनी त्या या नियमातून. आणि तो पंच जे होता तो पंच ह्याच्या विरोधक स्पर्धक तो त्याचा नातेवाईक होता. त्याप्रमाणे माझ्या मुलाने ज्या त्यावेळेस ऑब्जेक्शन उचललं होतं, परंतु त्याला ती दाद दिली नाही त्यांनी. आणि शेवटी चौथा बोर्ड पूर्ण न होता त्याला पुढ पुढच्याला वि विजेता घोषित केला आणि माझ्या मुलाला हरवलं गेलं.
विजेता ज्याला घोषित केला त्यांचं नाव काय होतं पुढे विद्यार्थी?
अरविंद चौधरी. माझ्यासमोर जो खेळाडू होता त्याचं नाव अरविंद चौधरी होता. तो पुण्या पुण्या जिल्ह्यातून आला होता आणि तो पंचांचा नातेवाईक होता असे पंच बोलले. त्या पंचांचं नाव आहे स्वप्नील बिराजदार सर. आणि आमची पूर्ण स्पर्धा त्या सरांनीच घेतली. जिथे त्या ठिकाणी दहा बोर्ड होते, तर त्या दहा बोर्डावर फक्त ते एकटेच पंच म्हणून कार्यरत होते.
आणि त्या ठिकाणी दोन तीन फा एक फाऊल झाला होता. त्यावेळेस मी फाऊल फाऊलचं ऑब्जेक्शन घेतलं, तर त्यावेळेस तोही निर्णय त्यांनी त्या समोरच्या विरोधाच्या हात हक्कात दिला आणि चौथा बोर्ड पूर्ण न करता मला हरवलं.
चौथा बोर्ड पूर्ण न करता मला हरवलं. तर त्याच बोर्डामध्ये ज्या बोर्डाच्या परीक्षा होत्या त्या बोर्डावर प्रत्येक बोर्डावरती एक पंच म्हणून असतो, तर त्या ठिकाणी किती पंच अवेलेबल होते?
साहेब, सगळ्या गोष्टी अंध्याधुंद्या झालेल्या आहेत या. आणि प्रत्येक जर दहा बोर्ड जर तुम्ही लावत असेल ना तर दहा पंच लागतात आणि एक रेफरी लागतो वरून, अकरा पंच लागतात ते. आणि ते जे काय थर्ड अंपायर म्हणतो ना आपण साहेब, त्याप्रमाणे तो अकरावाचं काम करतो तो. परंतु ह्यामध्ये वेळोवेळी त्यांना काही त्रुटी आम्ही सांगून द्या, पालकांनी आणि सरांनी सांगितल्या होत्या, त्या पूर्ण केलेल्या नाही त्यांनी. कुठल्याही नियमाचे फलक नव्हते. आता या गोष्टीला वेळ झाली आहे यात. दुसरी गोष्ट, आमच्या पालकांची मागणी होती की तुम्ही झूम मीटिंग घ्यावी. स्पर्धा बंद खोलीमध्ये घेण्यात आल्या होत्या, असं होत नाही साहेब, ओपन तुम्हाला दाखवावं लागणार आहे ते. लॉटची पद्धत ही चुकीची होती. त्यांनी पहिला लॉट विद्यार्थ्यांचा लावला आणि नंतर आम्ही सांगितल्यानंतर विद्यार्थिनीचा लॉट आमच्या पद्धतीनं त्यांनी, म्हणजे आम्ही त्यांना नियम शिकवले, त्या नियमाने त्यांनी हे केले. दहाच्या दहा बोर्ड वेगवेगळ्या पद्धतीच्या होत्या साहेब, असं नाही होत. सगळ्या लाईट्स नव्हत्या. ज्यावेळेस आम्ही ऑब्जेक्शन पालकांनी घेतले, सरांनी घेतले, त्यावेळेस निम्मे विद्यार्थी बाहेर निघले होते. कुठं बल्ब फुटला गेला, कुठं काय, कुठलीही सोय व्यवस्थित नव्हती. रेफरी दहा बोर्डाला एकच होता आणि प्रत्येक बोर्डावर पावडर असते जेणेकरून ज्या त्या ठिकाणी मारता यावी, परंतु ह्या दहा बोर्डाला एकच पावडर डबी ठेवली होती. कुठल्याही खो खेळाडूंना नियम सांगितले नव्हते. सर्व पालक खेळाडू यांनी सर्वांच्या सह्या घेऊन ही तक्रार क्रीडा अधिकारी जो संयोजक आहेत धारूरकर साहेब त्यांना आम्ही दिलेली आहे. त्याचा आम्ही फोटो मागत होतो, परंतु त्यांनी फोटो दिला नाही. राहण्याची कुठलीही सोय केली नव्हती. बेचाळीस स्पर्धक असताना आता ही लॉटची पद्धत साहेब अशी आहे की बेचाळीस असले की चौसष्टचा लॉट पडत नाही आहे, तर ह्यांनी तो लॉट्स पाडला. आणि जो कसं आहे आता चांगले प्लेयर जो आहेत ते A group, B group, C ग्रुपमध्ये असे टाकले जातात आणि त्यातून एक ना नवीन खेळाडूची नियुक्ती केली जाते. परंतु ह्यांनी काय केलं, ते आठ प्लेयरांची एका ग्रुपमध्ये टाकून आमने सामने लावली आणि त्यातून चांगले प्लेयर बाहेर निघाले साहेब.
याच्यामध्ये जे पालक म्हणून जसं तुम्ही आवाज उठवला त्याचप्रमाणे ते बेचाळीस स्पर्धकांपैकी इतर पालकांनी आवाज उठवला नाही.
हा उठवला आहे ना साहेब. मग आम्ही नाईक साहेबांना ह्या विषयात बोललेलो आहे. त्यांना आम्ही सांगितलं होतं वारंवार की झूम मिटिंग घ्या तुम्ही, आमच्या काही तक्रारी पालकांच्या शिक्षकांच्या तुम्ही घ्या. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की सोलापूरला येऊन मी सर्व परिस्थिती पाह पाहून तुम्हाला सांगतो. आणि शाळेमधून असं एक पत्र दिलं गेलं त्यांना, क्रीडा अधिकाऱ्यांना, की हा निर्णय राखीव ठेवा म्हणून. आणि ही आयुक्त साहेबांपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि दुसरी गोष्ट,
कुठल्या शाळेनं पत्र केलं?
सदाशिवराव माने विद्यालय आमचे भिंगे सर म्हणून आहेत आणि भिंगे सरांना इलेक्शन ड्युटी लागल्यामुळं त्यांनी मला सांगितल्यामुळं मला जावं लागलं पालक म्हणून.
बरं
आणि त्यांचीसुद्धा तक्रार त्यांनी स्वतःहून जाऊन बाय हँड देऊन आलेले आहेत आयुक्त साहेबांना.
बरं त्या त्या तक्रारीचं निवारण काय झालं?
ते अजून आपल्याला समजलं नाही. आम्हाला त्याबद्दल त्यांनी सांगितलं होतं की अकलूजला basketball स्पर्धा आहेत ना, त्या ठिकाणी मी येणार आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी भेटा. परंतु ह्यांनी काय केलं, शुक्रवारी मला सांगितल्यावर गुरुवारी येऊन निघून गेले हे.
यातून एकंदरीत तुमच्या मागण्या एक आम्हाला तर ते कळूनच आल्यात, परंतु तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला न्याय अधिकार, तुम्हाला न्याय कसं भेटावा?
साहेब आता मला सांगा, ह्या आत्ता मी आवाज आवाज उठवला कारण मला ह्यातली थोडी माहिती होती किंवा मी फुटेज वगैरे घेतले आणि बाकीचे पालक का हारला म्हणूनच गेले ना. आम्ही वर्षभर ह्यांना तालीम द्यायची, आम्हाला माहिती आहे मुलगा हारल का नाही. मी त्यांना एक जबाब विचारला होता की माझा मुलगा हारला का, तो त्यांनी मला सांगितलं की तुम्ही टायमिंगमध्ये गेलेला आहे, तुम्ही चार बोर्डाची ठेवलेली गेम आहे, वीस मिनटाचा तुम्ही खेळ संपवताय, मग एका टायमिंगला तुम्ही दहा बोर्ड चालू ठेवलेले आहेत, मग त्यांचाही टायमिंग व्हायला पाहिजे ना साहेब. मग आता तुम्ही फुटेजमध्ये तुम्हाला दिसतंय ना की बाकीचे बोर्ड चालू आहेत आणि माझ्या मुलाचं नेम हे टायमिंग तुम्ही हे लावताय. बरं मग
यातून यातून तुम्हाला न्याय नाही भेटला तर पुढे तुमची भूमिका काय असेल?
मला न्याय जर नाही भेटला साहेब, मी शेवट कोर्टात जाणारच आहे आणि तिथून जरी नाही न्याय न्याय मिळाला तर मग मी आत्महत्याचं पा हे करणार आहे साहेब मी क्रीडा अधिकाऱ्यासमोर. कारण उद्या कुठलाच पालक प्लेअर तयार करणार नाही ना. हा एक खेळातला भाग हे झाला माझ्यावर, ह्या माझ्यावर मुलावर दोन वेळा अन्याय झालेला आहे. अंडर सेवन्टीनला बी तसंच झालेलं आहे, अंडर नाईन्टीनला बी हाच प्रकार झाला. मग असे किती खेळाडू म्हणजे ह्यांचे नातेवाईक, ह्यांना आतून मिळणारी पॅकेट. मग असाच प्रकार झाला ना साहेब हा.
एकं एकंदरीत कॅरम स्पर्धेमध्ये जे पंच म्हणून अधिकारी होते त्यांचे नातलग प्लेअर पुढं असल्यामुळं त्यांना त्यांनी विजय घोषित केलं, यांचा हा त्यांच्यावरती आरोप आहे. कदाचित या क्रीडा जे क्रीडा अधिकारी असतात हे देखील असं करतात. हा एक योगायोग म्हणायचा का असं प्रत्येक खेळामध्ये होतं हे सांगू शकणार नाहीत. आपण यांच्याकडून आता आपण जाणून घेतलं आहे. पुढं देखील क्रीडा अधिकारी जर यांच्या मागण्या जर नाही मान्य झाल्या तर हे आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्यातूनही जरी मागण्या नाही झाले तर ते सांगतायत की आम्ही आत्मदहन करू. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर खरासह मी Naushad Mulani, Times nine Marathi news network, Akluj, Malshiras.